नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवगा मसाला, जसा हॉटेलमध्ये भेटतो तसा. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा चमच जिरे, दोन मिरची हिरवी आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं आलं लसूण घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा. आता हे आलं लसूण आणि कांद्याची वेगवेगळी पेस्ट बनवायची आहे आपल्याला आणि हा एकत्र बनवून घ्यायचा आहे मसाला. मी दाखवल्याप्रमाणे आपले तिन्ही मसाले काढून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपले मसाले काढून झालेले आहेत. आपण आता बनवायला सुरुवात करूया. मी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकलेले आहे आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. यावर आपण जिरं घालूया. जिरं चांगलं फ्राय झालेलं आहे. आपण घालूया आलं लसूणची पेस्ट आणि छानपैकी असं हलवून घेणार आहोत. यानंतर घालणार आहोत आपण कांद्याची पेस्ट आणि ते पण छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. आपले छानपैकी फ्राय झालेला आहे. यामध्ये घालूया आपण हा मसाला बनवलेला, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि तो मसाला टाकून झालेला आहे. आपण छानपैकी असं परतून घेऊया आणि यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मसाले. तर मी इथं सर्वप्रथम घालणार आहे एक चमच धनिया पावडर, एक चमच हळदी पावडर आणि हा काळा मसाला, एक चमच गरम मसाला आणि इथं चवीनुसार लाल तिखट दोन चमचे आणि चवीनुसार मीठ आणि एक एक चमच घालायचा आहे आपल्याला कांदा लसूण मसाला आणि छानपैकी याला परतून घ्यायचं आहे असं. एकदम अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेवगा मसाला दाखवत आहे. तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा, चवीला अप्रतिम लागते. यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत आपण. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला काढला होता त्यामध्येच थोडं पाणी घालून आपल्याला हे पाणी घालायचं आहे, मसाला खाली बुडाला लागू नये म्हणून. आणि याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. याला छानपैकी तेल सुटत आहे आता. यामध्ये आपण आता शेवग्याच्या शेंगा घालूया.
इथे छानपैकी शेवग्याच्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे. यामध्ये सगळ्या टाकून घेणार आहोत आपण. शेवग्याच्या शेंगा आपल्या टाकून झालेल्या आहेत. हे छानपैकी अशा फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यासोबत. यावर आपण पाणी घातलेलं आहे आता आणि याला छानपैकी असं हलवून झाकण ठेवायचं आहे यावर आणि छानपैकी असं उकळी येऊ द्यायची आहे. हे खूप घट्टसर वाटतंय, यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहोत. हे बघा, याला टोटल पाणी मी दोन ग्लास टाकलेला आहे आणि ह्या छानपैकी आता उकळी येऊ द्यायच्या आहेत आपल्याला. शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की शेवगा मसाला कशा प्रकारे केलेला आहे ते. हे बघा, आपल्या शेवग्याची भाजी तयार आहे आणि अतिशय सुरेख रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. शेवगा हा खूप गुणकारी आहे आणि चिकन मटनपेक्षा हे तिप्पट फायदेशीर आहे. यामध्ये तिप्पट प्रमाणे प्रोटीन आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आपली हॉटेल स्टाईल शेवग्याची भाजी तयार आहे, ज्याला आपण शेवगा मसाला असं म्हणतो. मग कशी वाटली तुम्हाला शेवग्याची भाजी मला नक्की कळवून सांगा. यावर थोडी कोथिंबीर घालूया आपण. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला भाजी कशी वाटली ते.